हेलो गाइस,
अरे सही है।
देखो इस आदमी का बर्थडे है, सब लोग विश करो.
मैडम, मैं चैनल पे आपको सब्सक्राइब किया, उसको
बोल बोल.
हेलो गाइस, आज मेरा बर्थडे है.
लाइक कमेंट भी करना है थोड़ा।
प्रीति मैडम मुझे मेरे लिए केक लाई है, बहुत अच्छा लग रहा है.
अच्छा, केक देखा कि नहीं?
केक देखा नहीं भाई,
Please like, share, comment and subscribe.
और इसको फॉलो भी करते रहना,
Thank you.
बोलो,
फॉलो भी करते रहना ना, बोला ना, और क्या बोलूं। चैनल को सब्सक्राइब करते रहना, तू डबल सब्सक्राइब करना,
वायरल वायरल करो, वायरल करो.
कुछ बोल सकता है?
तेरे दो चैनल
तेरे सर का बर्थडे है आज.
Happy birthday sir.
Vlog में डालेंगे, व्लॉग में।
बर्थडे है सचिन का.
हम दोनों का बर्थडे नहीं है, इसका सिर्फ इसका बर्थडे है. सर ये यूट्यूब
का हेलो गाइस.
Hello guys.
अरे भाई साहब, पेड़
वीडियो
अरे निकाले कैसे इसको?
रील्स अपन है.
सीधा खोल.
अरे उल्टा खोल रहा है,
अरे हाँ भाई, आ रहा.
वो नीचे गिर जाएगा. मैं तो डर गई.
रोलेक्स
सच्चू दिखा, अच्छा लगा?
भूल मत जाना वो दिन.
मैं लगा ऐसा हाथ घुमा ले.
ये ऐसा लग रहा था एशियन में ना,
बस.
ये दे.
धोना पड़ेगा इसे.
हाँ वो तो थोड़ा.
गाइस ये देखो कैसे खा रही है.
ए गाइस गाइस
बोल.
गाइस, ये घड़ी मिली मुझे गिफ्ट में,
कैसा लग रहा है आपको?
बहुत अच्छा लगा, बहुत
हैवी लग रहा है, हैवी.
हैवी लग रहा है कि?
अच्छा है थोड़ा. अरे हैवी है,
अच्छा लगा तेरे को? मैं तेरा हाथ के हिसाब से लिया, दिखा जरा इधर.
बहुत बहुत सही दिख रहा, सही है.
अच्छा लग रहा है ना?
गिफ्ट तो सही बोला भाई.
मत लाओ, घड़ी लेके आओ बस.
ये है मोची का बैग दूसरा, ये अविनाश का गिफ्ट है. सोनी, सो गाइस देख सकते हो आप, देख सकते हो मराठी से हिंदी. <laughs> सो अभी बर्थडे सेलिब्रेशन हो गया, अच्छा लगा.
बहुत मजा आया हम लोगों को. मुझे तो केक लगाने में बड़ा मजा आया.
<laughs> देखोगे आप ब्लॉग में. और सेकंड थिंग, उसको अच्छा लगा गिफ्ट ना?
गिफ्ट, हाँ, अच्छा.
उसको अच्छा लगा गिफ्ट, त्याला आवडलं गिफ्ट. आता बघू नेक्स्ट गिफ्ट आहे त्याला द्यायचं आणि अजून एकाचं गिफ्ट पेंडिंग आहे, त्याला घ्यायचं आहे. सो भेटू थोड्याच वेळात. Bye bye.
Bye bye.
Tata. Hello, बघू शकता आता मी रेडी झालो आहे. अंघोळ वगैरे झाली, हेअर वॉश झाला. आता फायनली जातो आहे. 9:30 झाल्यात. वरती 10th फ्लोअरवरती बघू ॲनिव्हर्सरीची काही तयारी केली आहे. भेटू तुम्हाला, दाखवू तिथे काय काय. आज थोडंसं वीक वाटतं आहे, त्यामुळे असं फील होतं की बीपी लो झाला आहे, पण ठीक आहे. चला जाऊया वरती, भेटूया आपल्या गर्ल्स गँगला. आता हा रेडी होतो आहे, रुद्रा बाहेरच आहे. चल, झालं तयारी, तू फटाफट चल, घे पटापट सगळं. पिशवी घेतली का ती पण? चला बाय गायज, वरती भेटू आपण थोड्याच वेळात. बघू शकता आपल्या गॅलरीमधून केवढा छान व्ह्यू आहे. पाऊस पडतोय भरपूर, गार्डनमध्ये कोणीच नाही आहे. बघा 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 किती सुंदर आहे. गायज बघू शकता आपण आलोय वरती. आता चालू आहे प्रिपरेशन.
तुम्ही या ना काकी ना कसे बडबडता, तुमचा पार्टनर बसला इथे.
बघा, विश करा तुम्ही, हॅपी ॲनिव्हर्सरी बोला सगळ्यांनी मला. आता बघू शकता केक, हा बघा एक केक आहे, हा बघा एक केक आहे आणि हा एक केक आहे. अशा प्रकारे 3 केक आहेत.
तुमचीच वाट बघताय सगळं झालंय.
सो हे बाकीचे आहेत. काय बोलताय काकी, किती यांनी होणार? हा
तुझे
कधी
पुढच्या 2026च्या
अरे डेट फिक्स नाही.
डेट कन्फर्म केली का?
ते तेरावा मला वाटतं एक वाढेल ना युनिव्हर्सिटी.
होईल लवकरच. गणपतीला मुहूर्त कळेल.
ओके, चला बघू शकता आता येत्या गणपतीमध्ये त्यांचं लग्न करणार आहे.
युट्यूबर युट्यूबर इकडे बोल, युट्यूबर कुठे?
हाय कर, हाय.
वर्षाला भेटायला गेले.
तुझा फ्रेंड कुठे गेला? तुझा फ्रेंड कुठे गेला?
ते सातव्या माळा ते खेळताय सर.
खाली खेळतोय वाटतं.
चॉपर
हे बघा आता 4 केक झालेले आहेत,
घरी येतो
पाचवा आहे. हो, ॲनिव्हर्सरीचं बघू शकता.
किती लोकांना उचललंय. तलवार आहे माझ्याकडे.
तिची मम्मी आहे, वहिनी आहे, मीनाक्षी आहे.
आपण घ्या ना दोन.
काय?
गाणं बंद लावले.
काय? जा जा, 5 जणी करा ना.
यांना सांगते ना, परत भाऊ आहेत ना, आपण जाऊया ते सगळ्या.
कशाला?
मग त्या कामामध्ये माझी झोपच होत नाही.
पोरगी पडली. ड्रेस घातलाय. अश्विनी कुठे गेली? आतमध्ये गेले.
एरो दाबला की बघ ना.
अरे मग हळदी कुंकू कसा लावू? हिलाच लाव. नको लावू.
हा हो, फायनली घेतलंय सगळ्यांना. हो हो हो, हे काय हे काय हे काय, ए हाय करा का सगळ्यांनी. नाही चालू आहे. हाय करा. Happy anniversary. तो आला की काढायला म्हणा.
बघा तर.
हा आणते. लावायचं आहे कॅन्डल.
चल ओके.
तुझा बर्थडे इथे होतोय बघ.
बोर्डीमध्ये.
नाही, आपण घरी गेलेलो.
हा, आता त्याला बोलायचं, मला काय माहिती.
दरवर्षी इथंच या.
हा, दरवर्षी इथे ना म्हाडात.
केक नाही काढला त्याचा.
हवेमुळे.
चला लावा सगळे हात.
अरे त्याला हात लावा तिला सगळ्यांनी.
तिलाच हात लावा पाच जणी. पाच जण.
हे घे, कोण येत आहे आता?
ते कुठे गेली?
या.
आईला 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 नाही देत आहे, आईला आईला आणि आपण हात लावूया आईला.
हात लावा सगळ्यांनी. ए आई. या. आईला पण येऊ दे. आपण हात लावूया.
हे तुम्ही लावा. हा, बायकोनी करू द्या.
घे.
एक हॉल बनवून टाकूया खाली.
ए तू बरोबर केली नसशील ना सकाळी किंवा रात्री, हा मग ते आता कर बरोबर.
हा हा.
खाली हॉल आणि मच्छी याच्यावर जेवण.
मला उद्या फिरायला घेऊन जा. ए उद्या फिरायला घेऊन जा तिला.
जाऊन बघ.
हा.
हे बायको.
हो, अहो तुम्हाला दोघांना आम्ही घेऊन जाणार बस.
हा, ओवाळ ओवाळ आता. हात लावूया.
हे तुम्ही लोक हात लावा.
हा चल.
दळवी काकी कुठे गेल्या?
हे बघ इकडे आता मी.
लपल्यात त्या तिथे, त्यांच्या पाठी दिसतच नाही ते.
अरे आम्ही नाजूक माणसं आहे, थोडे आम्ही ढिपाड आहे.
अजून कोणत्या अँगलनी त्यांच्यात ते लपल्या तुमच्या पाठी.
बघा केकचा सेल लागलाय.
हीच गोष्ट
तो एक तिकडे आहे ना.
हम्म.
ये ना मी दहाव्यावरती दादा खाली दहाव्या फ्लोअरला.
चला.
आई.
जेवले नाही ते लोक.
माझे बड्डे तिकडे अध्यक्ष.
हा तिला हे भरव, पायनॅपलचं आहे ना.
पायनॅपल. यावं श्रेयांना इकडे आहे, आम्ही आपलं तिकडे शोधतोय रेड्याला. एक त्याला.
ए तिला भरव.
काय लागणार?